ही घटना अत्यंत भयानक अशी घडलेली आहे. माणसांना शिक्षणाची गरज ही का महत्त्वाची आहे तुम्हाला आज कळेल. गरिबी माणसाला काहीही करायला भाग पडते. मग या घटनेमध्ये आईची मायासुद्धा कामी आलेली नाही. अशी हृदय पिळवटून टाकणारी घटना सध्या झारखंडमध्ये घडलेली आहे. असं या आईने आपल्याच मुलीसोबत काय केलेलं आहे ते पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जप जरूर सबस्क्राईब करून घ्या. इकडे भारताचे विकसित देश होण्याच्या दिशेने वाल वाटचाल सुरू आहे, तर दुसरीकडे गरिबाच्या या सगळ्यामध्ये अडकलेले नागरिक नको त्या गोष्टींना बळी पडल्याचं आपल्याला चित्र दिसत असतं. झारखंडमधल्या पलामू इथं एका महिलेने कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी स्वतःच्या दीड वर्षाच्या मुलीचा बळी दिलेला आहे. मांत्रिकाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, महिला अंधश्रद्धेला बळी पडली आणि तिने मुलीला मारून अक्षरशः तिचं हृदय शिजवून खाल्लेलं आहे. तसंच प्रसाद म्हणून मांत्रिकेलाही दिलेला आहे. आता या गोष्टीवर आपण काय बोलणार, आपण सर्वच निशब्दच होणार नक्कीच या गोष्टीवरून. खरोखरच माणसांना शिक्षणाची अत्यंत गरज आहे असं सुद्धा तुम्ही म्हणाल. पलामू येथील हौसेनाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खडापार गावात ही घटना मन सुन्न करणारी घटना जी आहे घडलेली आहे. या गावामध्ये जेमतेम पन्नास घरं असतील, त्यात दलित कुटुंबाची संख्या अधिक आहे. तिथेच अरुण राम नावाच्या व्यक्तीचं घर आहे. तो दिल्लीमध्ये काम करतो. त्याची पत्नी पस्तीस वर्षीय गीता देवी, तिची सासू कौशल्या देवी आणि चार मुलींसह गावात राहतात. बिहारमधील सासाराम येथे राहणारा मांत्रिक तिच्या गीताच्या गावात फिरून घरोघरी जाऊन त्यांच्या मंत्रतंत्र विद्येबाबत लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत होता आणि फसवत सुद्धा होता. मग गीतादेवी याच जाळ्यामध्ये फसली आणि तिनं गरिबीतून सुटका करून घेण्यासाठी अंधश्रद्धेची मदत घेतली. ही घटना बारा नोव्हेंबर रोजी मध्यरात्री घडलेली आहे. त्या दिवशी जपला बाजारात जात असल्याचं सासूला सांगून गीता ही मुलीला घेऊन घरातून निघाली. मात्र मध्यरात्री उलटून गेली तरी ती घरी का आली नाही असं सर्वांना वाटलं. जी होती अचानक निवस्त्र, म्हणजे तिच्या अंगावर कपडेच नव्हते आणि त्या अवस्थेत ती घरा घरी पोचली. तिची अवस्था पाहून नातेवाईकांना काहीतरी संशय आला. मग नातेवाईकांना वाटलं की आता काहीतरी घडलेलं आहे. तिला कपडे घालून तिच्याकडून त्यांनी सगळी माहिती घेतली, तेव्हा तिनं मुलीचा बळी दिल्याचं सांगितलेलं आहे. पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली असून त्यानंतर तिनं असा दावा केला की पोलिसांनी पोलिसांनी पकडलं नसतं तर दुसऱ्या दिवशी तिनं मुलाला पुन्हा जिवंत केलं असतं, सॉरी मुलीला पुन्हा जिवंत केलं असतं असं ती म्हटलेली आहे. मांत्रिकाच्या सांगण्यावरून तिनं बळी दिलेल्या ठिकाणी निवस्त्र होऊन नाच केलेला आहे. म्हणजे सर्व अंगावरचे कपडे काढून तिने नाच केला. तिला वाटलं यामुळे तिला जी आहे सिद्धी प्राप्त होईल, त्यामुळे तिच्या घराची आर्थिक जी आहे परिस्थिती सुधारू शकेल. पोलीस आता या मांत्रिकाचा शोध घेत आहेत, त्याला अटक करण्यासाठी पोलीस छापेमारीसुद्धा करत आहेत. अज्ञात अंधश्रद्धेवर विश्वास यामुळे समाजात अशा घटना अजूनही घडत आहेत. तर अशी ही घटना मनसुन्न करणारी घटना जी आहे ती घडली होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि शिक्षणाची गरज का महत्त्वाची आहे हे तुम्हाला आज कळालं असेल.